राष्ट्रीय चर्मकार महासंघ ही चर्मकारांची अराजकीय संघटना आहे. या संघटनेने, या सभासदांनी, महाराष्ट्रातल्या समाजाने मुख्यमंत्र्यांकडे काही मागण्या केल्या होत्या. त्या मागण्या फेब्रुवारीमध्ये आमची मिटिंग सह्याद्री अतिथीगृहाला बोलवली आणि त्या ठिकाणी आमच्या जवळजवळ सगळ्या मागण्या त्यांनी मान्य केल्या आणि तात्काळ ह्याच्यावर अंमलबजावणी होईल अशा प्रकारच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या. त्याच्यानंतर आम्ही फेब्रुवारीनंतर पुन्हा चौथ्या महिन्यात भेटलो, सातव्या महिन्यात भेटलो, तेच तेच आश्वासन माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलं. त्यांनी आमच्या पत्रावर आदेश दिलेत की यांच्यावर ताबडतोब कारवाई करावी, परंतु शासनाच्या स प्रशासनातून कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही आणि त्यामुळे आम्ही एक तारखेला एक ऑक्टोबरला संपूर्ण महाराष्ट्रातला चर्मकार बांधव हा आझाद मैदानावर उतरणार आहे. साधारणतः एक लाख चर्मकार बांधव या ठिकाणी येणार आहेत आणि आंदोलन करणार आहे आणि शासनाला जाब विचारणार आहे. त्याच्यासाठी आज या ठिकाणी समोर आले.
सर, हे
नाही, मी कुठल्याही महामंडळासाठी इच्छुक नाही आहे. कार्यकर्ते आमच्याकडे भरपूर आहे. मी आता शिंदे गटात जरी आलो होतो तर मी कुठल्या प्रकारच्या अटी शर्तीवर आलेलो नव्हतो. चर्मकार समाजाच्या मागण्या मान्य कराव्या एवढी एकमेव अट होती. आमदारकीचं तिकीट नाही, खासदारकीचं तिकीट नाही, परंतु अशा पद्धतीनं त्यांनी आम्हाला वागणूक दिल्यामुळे हा आंदोलनाचा पवित्रा आम्हाला घेता घ्यावा लागलेला आहे.
माधव गायकवाड, राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा महाराष्ट्राचा प्रदेशाध्यक्ष आहे. आज जी पत्रकार परिषद यासाठी घेण्यात आलेली आहे की येणाऱ्या एक ऑक्टोबरला जो चर्मकार समाजाचा प्रचंड मोर्चा आझाद मैदानावर धडकणार आहे, त्यामध्ये आमच्या समाजाच्या ज्या जीवन मरणाच्या मागण्या आहेत अतिशय महत्त्वाच्या आहेत, जे आता आमच्या नेत्यांनी सांगितलेलं आहे. तर जे संत रविदास चर्मोद्योग विकास महामंडळाची परिस्थिती इतकी वाईट आहे, गेल्या तीन महिन्यापासून मी महामंडळाच्या ऑफिसला सारख्या चकरा मारतोय, तिथं एम डी वेगळे उडवाउडवीचे उत्तरं देतात आणि आता एम डीसुद्धा बदललेले आहे, परंतु आमच्या महामंडळाकडं कर्मचारीच नाही. कर्मचारी नसल्यामुळं जिथं आज पोरांचे लाभार्थी सहभाग भरून घेतल्यानंतर आज सहा सहा महिने लाभार्थी सहभाग भरून घेतल्यानंतर त्यांच्या अकाउंटला पैसे पडत नाहीत, तिथं खूप उडवाउडवीची उत्तरं दिली जातात. त्यामुळं हे त्यामुळंच हा मोर्चा त्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी काढण्यात आलेला आहे. दुसरी मागणी अशी आहे की संत रविदास महाराजांच्या नावाने विद्यापीठ व्हावं हे आम्ही वारंवार म सांगत आलो आहे. त्याच्यानंतर संत रविदास जयंतीनिमित्त सुट्टी महाराष्ट्र महाराष्ट्र शासनाने द्यावी. भारतामध्ये संत रविदास महाराजांच्या नावाने जवळपास सर्वच राज्यांमध्ये सुट्टी आहे आणि महाराष्ट्र हे पुरोगामी राज्य असूनसुद्धा रविदासांच्या नावाने सुट्टी नाही. ही सुट्टी देण्याचं शासनाने मान्य करावं, जेणेकरून फार मोठा लाभ चर्मकार समाजाला होईल. दुसरं, वेगवेगळ्या प्रशिक्षण शिबिर राबवलं, चर्मकारांनी चर्मकाराचंच का घ्यावं? त्या महामंडळाच्या मार्फत बार्टीसारखं तुम्ही वेगवेगळ्या प उद्योगाचं प्रशिक्षण चर्मकार समाजाला द्यावं, जेणेकरून चर्मकार समाजाचे युवक उभं राहतील.
महामंडळ जर महामंडळाचं जर अद्ययावत झालं तर सगळ्यात मोठं काम चर्मकाराचं होईल आणि म्हणून त्यासाठी हा मोर्चा आहे. मोर्चाला तुमच्या माध्यमातून सर्वांना सांगू येतो, महाराष्ट्रातल्या सर्व चर्मकार समाज बांधवांनी येत्या एक तारखेला आझाद मैदानावर अकरा वाजता जमावं ही सर्व चर्मकार समाजाला विनंती.
धन्यवाद.
नाव राजू नेटके, मी राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा मुंबईचा अध्यक्ष आहे आणि आमचा हा मोर्चा आझाद मैदान इथे होणार आहे एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस मंगळवार रोजी. मोर्चाच्या सगळं सविस्तर माहिती नानांनी सांगितलेली आहे, आमच्या प्रदेशाचे माधव गायकवाडांनी सांगितलेली आहे. मुंबईमध्ये मी मुंबईतील जनतेला, मुंबईतील चर्मकार समाजाला जाहीर आवाहन करतो तुमच्या माध्यमातून की एक ऑक्टोबरला आझाद मैदान या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून लोक येणार आहेत. त्याचप्रमाणे मुंबईतील लोक, सगळं समाज बांधव पण या ठिकाणी उपस्थित राहायला पाहिजे, कारण हा आपला अस्तित्वाचा प्रश्न आहे आणि आपल्या सर्वांच्या मागण्यांसाठी आज महाराष्ट्रातून सगळे चर्मकार समाजाचे नेते, सर्व कार्यकर्ते आणि सगळा समाज त्या ठिकाणी येणार आहे. तर आपलं पण कर्तव्य आहे म्हणून आपण पण सगळ्या मुंबईतील जनतेने, मुंबईतील चर्मकार समाजाने या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहायला पाहिजे आणि आपल्या मागण्या ज्या आहेत केंद्र सरकारकडे आहेत, राज्य शासनाकडे आहेत, मुंबई महानगरपालिकेकडे आपल्या ज्या मागण्या आहेत, प्रलंबित प्रश्न आहेत, हे सोडवण्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहायला पाहिजे, अशी माझी आपल्या माध्यमातून सर्व लोकांना विनंती आहे.
अ, मी रवींद्र खैरे, प- युवक प्रदेशाध्यक्ष. मागच्या मागच्या आठवड्यातच अ, आम्ही पूर्ण स छत्तीस जिल्ह्याचा दौरा केला आहे. त्याच्यामध्ये अनेक मागण्या, समाजाच्या ज्या अपेक्षा आहेत त्या आम्ही जाणून घेतल्या आहेत. त्या संदर्भात त्या संदर्भामध्ये अ, जे पत्र आहेत आपण अ, मुख्यमंत्र्यांना दिलं आहे, त्यांनी त्यासाठी मान्यता दिली होती, पण त्याचं काय अंमलबजावणी झाली नाही.
थोडा आवाज वाढव.
त्या संदर्भात अख्ख्या महाराष्ट्रामधून आप आप आम्ही समाज बांधवांना आव्हान केलं आहे की आपण जास्तीत जास्त संख्येने आझाद मैदानावर एक एक ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता यायचं आहे आणि त्यामध्ये जास्तीत जास्त युवक सहभागी होणार आहे. मी पूर्ण महाराष्ट्रातील युवकांना अ, आव्हान करतो या माध्य तुमच्या माध्यमातून की जास्तीत जास्त अगर पुढच्या तुमच्या भविष्यासाठी आपण सर्व युवकांनी जास्तीत जास्त प्रमाणात या आझाद मैदानावर येऊन आपल्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी योगदान द्यायचं आहे.